मालवण तालुक्यातील होबळीचा माळ येथे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बैलगाडीद्वारे जनआंदोलन करण्यात आले. कुडाळ मालवण राज्यमार्ग सध्या अक्षरशः खड्ड्याने भरून गेला असून हा रस्ता चालकांसाठी मृत्यूचा सापळा ठरत आहे. रस्त्याच्या दुरवस्थेविरोधात जनतेचा संताप व्यक्त करत बैलगाडीद्वारे अनोखा आंदोलनाचा मार्ग अवलंबण्यात आला. खड्डे बुजवा, रस्ते द्या, जनतेला न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितले की सुशेगात असणाऱ्या महायुती सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. या आंदोलनात शेकडो कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. नागरिकांच्या सुरक्षेसाठी लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेने केली आहे.
खराब झालेले आहेत आणि औद्योगिकदृष्ट्या आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्व असलेल्या कुडाळ मालवणचे दररोज लोक कुडाळला येत जात करत असतात. हॉस्पिटलच्या माध्यमातून असून देत, शिक्षणाच्या माध्यमातून असून देत किंवा व्यापाराच्या माध्यमातून असून देत. आणि हा रस्ता यावर्षी पूर्णपणे पावसामध्ये खराब झालेला आहे. याआधी या रस्त्यावर मी आमदार असताना अनेकदा पैसे खर्च करून हा रस्ता व्यवस्थित ठेवला होता, परंतु गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारमध्ये आणि आता जवळजवळ 1.5 वर्षामध्ये या रस्त्यावर कुठलाही खर्च झाला नाही. त्यामुळे हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे. यातनं अनेक अपघात झालेले आहेत. अपघातामध्ये अनेक तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत. याच रस्त्याची अवस्था नाही तर अनेक रस्ते, कसाल मालवण असून देत, कणकवली आचरा असून देत, आचरा मालवण असून देत, कवटी असून देत, चेंदवण असून देत किंवा माणगाव असून देत, हे सगळे रस्ते महत्त्वाचे जे रस्ते आहेत ते आज अत्यंत दयनीय असतात रस्त्याची अवस्था झाली आहे. परंतु इथले लोकप्रतिनिधींना या रस्त्याकडे बघण्याचं लक्ष नाही. 2 दिवसापूर्वी त्यांचाच बॉडीगार्ड माझ्याकडे एक बॉडीगार्ड म्हणून पोलीस होता, तो मला सांगत होता की तो त्यांच्याकडे 2 दिवसापूर्वी होता की इथनं जात नाहीत, आमदारांनी रस्ता तिकडनं घेतला आहे. म्हणजे मालवणवरून कुडाळ जायचं तर हायवे मार्गे ते जातात. म्हणजे आपली पळवाट शोधण्याचं काम या आमदारांनी केलं आहे. खरं तर या आमदारांनी काही मॅनेजर नेमलेले आहेत आणि ते मॅनेजर लोकांचे प्रवेश वेगवेगळ्या कारणाने आपल्याकडे घेत असतात, आमिष दाखवत असतात. 5 लाखाचा कुठला तरी रस्ता देतो, परंतु हा कोट्यावधी रुपयाचा रस्ता पहिला पूर्ण केला पाहिजे आणि तो पूर्ण न केल्यामुळे आज रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. खरं तर माझ्या कुडाळ मालवणातील जनतेच्या सातत्याने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना होते, आमचे नितीन वाळके आहेत, मंदार शिरसाट आहेत, राजन नाईक आहेत, अमरसेन सावंत आहेत, आमचे इथले विभाग प्रमुख शेखर गावडे आहेत, शोभा भोजने आहेत, बाबू टेंबुलकर आहेत, आमचे बाबी जोगी आहेत. या सगळ्यांकडे सातत्याने आता तालुका प्रमुख हरी खोबरेकर आहे, या लोकांकडे सातत्याने लोक मागणी करत होते की हा रस्त्यासाठी रस्ता सुधारा म्हणून. सोशल मीडियावर सुद्धा वारंवार ह्याच्यावर अनेक मीम्स आल्या आहेत, अनेक टीका झाल्या आहेत आणि त्यावेळी विरोधकांना सुद्धा लोकांनी आम्हाला विचारलं की विरोधक सुद्धा काय करतायत. खरं तर जनतेला मी सांगू शकतो की विरोधक सुद्धा आपली भूमिका बजावत आहेत, परंतु गेल्या 1.5 वर्षात जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलात त्यांची काय अवस्था या रस्त्याची केली आहे, त्यांची आपल्या मतदारसंघात काय अवस्था केली हे लोकांनी पाहावं.
आणि म्हणून आम्ही विरोधकावर आमच्यावर आज पोलीस आलेत. कालच्या आचरा झारापच्या रस्त्यावेळी आमच्यावर andolan केलं म्हणून आमच्यावर गुन्हे नोंद केलात. तुम्ही किती गुन्हे सत्ताधाऱ्यांच्या फोनवर आमच्यावर करा, परंतु जनतेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही सातत्याने लोकांबरोबर आहोत आणि लोकांबरोबर राहणार आहोत. हा रस्ता अधिकारी आता येतील, त्यांनी सांगितलं पाहिजे हा रस्ता कधी आम्हाला सुसूचित करून देणार, तोपर्यंत हे andolan आमचं मागे घेतलं जाणार नाही. आणि संपूर्ण आज बघितलं महायुती सरकारमध्ये आज सगळ्या पद्धतीने आज फक्त आश्वासन दिली जातात, परंतु या गेल्या 2 वर्षापूर्वी केलेल्या रस्त्यांचे सुद्धा पैसे या ठिकाणी दिलेले नाही आहेत. आणि आज काही लोक फक्त पत्र घेऊन या ठिकाणी फिरतायत. माझी इथल्या पालकमंत्र्यांना, माझी इथल्या खासदारांना, माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी असेल, जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल, आमच्यावर टीका कराच, तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच, उद्धवजींवर टीका कराच, मतं चोराच तुम्ही, परंतु या रस्त्यावर सुद्धा जा. आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक आपण लोकांनी जे आपल्या निवडून जे लोक जर सुस्थितीत राहिले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा. आणि शिवसेनेच्या वतीने मात्र हे andolan आज जरी आज आम्ही आज अधिकारी कुठे आहेत बोलवते ना, नाही आता अधिकाऱ्यांनी जे बोलतो नंतर बाईट पुरवूया ना कंटिन्यू सगळं. मॅडम फर्स्ट काय
कनिष्ठ अभियंता कुडाळमध्ये.
कनिष्ठ आहे, तुम्ही असता कुठे मॅडम?
कनिष्ठ अभियंता मालवणला
मग तुमचं ऑफिस कुठे आहे आणि एक्झिक्युटिव्ह ऑफिस?
आहे, सावंतवाडी.
मग इथनं ह्या रस्त्यावर तुम्ही जाताय ना, खड्डे पडलेत की नाही मॅडम? आता ह्या रस्त्याची सुरू रस्ता तुम्ही काय केला? काल आम्हाला पत्र काय तुम्ही दिलं?
ते आता जॉब मंजूर आहे याचा टेंडर प्रोसेस आहे, देखभाल, वार्षिक देखभाल दुरुस्ती.
कुठला जॉब मंजूर आहे? काय जॉब मंजूर आहे? वार्षिक देखभाल दुरुस्तीमध्ये काय करणार आहेत?
खड्डे भरणार.
म्हणजे किती रुपये खड्डे म्हणजे कसे भरणार आहेत ते? आता आम्ही याच्या आंदोलनाच्या आधी एक डंपर तुम्ही पाठवलेला, त्यांनी सांगितलं तुम्ही पाठवला म्हणून,
नाही, सॉरी, आम्ही नाही पाठवलं,
सर, गैरसमज झाला. तो डंपर आमचा कोणाचा कोणाचाच नाही.
आमचा नाही आहे.
मग कोणी व्हिडिओमध्ये माझ्याकडे व्हिडिओ आहे, बरं ठीक आहे, तो पाठवला तुम्ही.
त्यांनी डिपार्टमेंटचं नाव सांगितलं. डिपार्टमेंटचं नाव सांगितलं.
आता तुम्ही खड्डे कसे बनवणार? तुम्ही प्रोसिजर काय सांगा तरी, खड्डे कसे बुजवणार आहे?
सुरुवातीला जे ओले खड्डे आहेत ते आम्ही खडीकरण भरणार.
खडीकरण म्हणजे काय करणार?
खडीकरण म्हणजे 40, हां, खडीकरण करणार आपण त्याला.
दगड आणि माती टाकणार. दगड आणि माती करून साहेब टिकतील काय खड्डे सांगा बरं?
नाही, खडी आणि मुरुम वापरणार.
अहो मुरुम आणि माती म्हणजे मातीच आहे ना, मुरुम फक्त म्हणजे कडक मुरुम, मुरुम आणि माती एकच ना.
हेवी लोड गाड्या जातात परत.
त्याच्यानंतर MPM पण आहे आपल्याकडे, डांबरीकरण.
MPM म्हणजे काय? ते कधी कधी होणार? MPM कधी होणार आहे?
आता वर्कआउट उद्या किंवा परवा आम्हाला वर्कआउट मिळेल, सुरू करणार.
हां, मग MPM म्हणजे किती किती रुपये मंजूर आहेत ह्या रस्त्याला?
आता हे आपल्याकडे जे कोडाळा जे 8 किलोमीटर आहेत, 8.30 किलोमीटर आहेत, त्यासाठी 17 लाख रुपये मंजूर आहे.
हां हां, आणि ह्यांच्याकडे
त्याच्यासाठी 30.
ते म्हणजे 47 लाख रुपये तुमचे मंजूर आहेत. किती किलोमीटर रस्त्यासाठी? 30 किलोमीटर रस्त्यासाठी ना, 30 किलोमीटर रस्त्यासाठी. आता आम्ही जे आम्ही काम बघतोय ते 1 किलोमीटर रस्त्यासाठी जवळजवळ 20 लाख रुपये 30 लाख रुपये लागतात ना मी BBM करायला.
बीबीएम करायला, बीबीएम कार्पेट.
तुमचं एस्टिमेट BBM करायला 1 कोटी.
आता आपण फक्त मेंटेनन्स धरला आहे आपण.
हो साहेब, मेंटेनन्स धरला. आता हे आचारसंहिता लागणार, उद्या हे येणार, म्हणजे तुमचा कार्पेट रस्ता म्हणजे हा रस्ता होणारच नाही. 37 लाखात तुम्ही फक्त थूक पट्टी काढणार आहे.
आता आपण पूरहानीतून पण एक जॉब मागितला आहे आपण, त्यासाठी 2.5 कोटी कळवले पूरहानीतून, ते पण मंजूर झालं की
हां हां हां.
अरे या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
बाकीचं काम
अरे भ्रष्टाचार करणाऱ्या या आमदारांचं करायचं काय?
साहेब, त्या रस्त्यावरनं बाजूने केबल घेतले तुम्ही ह्याच रस्त्यावर, त्याचे पैसे तुम्हाला मिळाले काय? त्यांनी द्यायचे पाहिजे ना पैसे आपल्याला. इलेक्ट्रिक केबल नेले मॅडम ती
मालवण कसालच्या.
मग ह्याच रस्त्यावर नेली ना, परमिशन मिळाली काय? घेतली काय तुम्ही? त्यामुळे ते साईड पट्टी खाल्ल्यामुळे आणि रस्ता खसणार ना की नाही होणार सांगा. आमची काय तुमच्या विरोधात आमचं काय, आम्हाला काय हौस नाही या सगळ्या लोकांना, या महिला बघा किंवा या लोकांना. आम्हाला आज सगळ्या लोकांनी आम्हाला सांगितलं की सत्ता जरी करत नाहीत विरोधकांनी काहीतरी करा म्हणून, बरोबर ना? सोशल मीडिया तुम्ही बघा, सत्ता जरी करत नाही विरोधक करा, कारण हे बदल. मी हा रस्ता आता म्हणजे होणारच नाही, हे फक्त सुपट्टी लावायला आलेले आहेत. तुम्ही आता रस्ता 2 दिवसांनी तुमचं टेंडर मंजूर होणार, त्याला वर्क ऑर्डर द्यायला 15 दिवस लागणार. टेंडर मंजूर आल्यावर वर्क ऑर्डर तुम्ही
टेंडर प्रोसेस झाली आहे, फक्त वर्कआउट यायची आहे.
मग पैसे घेण्यासाठी थांबलेत काय वर्क ऑर्डर? नाही नाही, टेंडर प्रोसिजर तुम्ही सांगता कधी झाली आहे?
टेंडर प्रोसिजर झाली, वर्क ऑर्डर येत्या 2 दिवसात होती.
मग आजच द्यायची ना 8 दिवसापूर्वी.
ठेकेदार कोण आहे?
की त्यांनी काम बिलो घेतले, अबाव घेतले, कोण ठेकेदार आहे?
आता आम्हाला ते नाव ओळखता.
अरे मग तुम्हाला मी प्रोसिजरच झाली नाही मॅडम, खोटं काय ते सांगू नका ना.
सरकार ते ठेकेदार.
अहो, एक प्रोसिजर असते, टेंडर टाकायची एक प्रोसिजर, टेंडर ओपन करायची एक प्रोसिजर, टेंडराबद्दल ते हे आहेत काय L1 L2 आहेत ती एक प्रोसिजर, नंतर तुमची त्यांनी अनामत भरली पाहिजे, नंतर त्यांनी वर्क ऑर्डर दिली, अशी प्रोसिजर असते ना. म्हणजे हे आता तुम्ही फक्त टेंडर भरला आणि तुम्ही आम्हाला खोटं सांगताय, तुम्ही खोटं तरी सांगू नका ना. आमची तुमच्या पहिला काय बोललं की तुमच्यावर आमची नाही, पिसाळ म्हणून अधिकारी आहेत ना, त्यांनीच काम घेतलं असं लोक सगळे सांगतात, आम्हाला काय माहित नाही, पण घेतलंय आणि 26 लाखाचं तुम्ही घेतलं. आणि मगदूम साहेब आम्हाला काय यांच्या नाही, ह्यांनी आता हे कनिष्ठ स्तरावरचे जेही घेऊन आले, म्हणजे त्यांना बंदुकीचे नावं घेतले, जे काम स्वतः करतात आणि पैसे मलिदा खातात ते कोण आले?
कुठे ह्याला गेलेत ना रजेवर का ट्रेनिंग काय झाले?
पण कनिष्ठ आता
असले काय आंदोलनाला येत नाही, ते घाबरतात ते.
नाही नाही, पण साहेब आता हा रस्ता आहे ना, हे जे आता आम्ही हे andolan आमचं चालूच राहणार आहे. तुम्ही रस्ता कधी जाणार ते आम्हाला सांगा, तोपर्यंत हे चालू होणार. कधी 8 दिवसात सुरू करतो, 10 दिवसात सुरू करतो, तुमच्या वरिष्ठांशी बोला.
मुरुम आणि खडीने रस्ता केला तर राहणार नाही. पुढच्या वर्षी पाऊस पडला की परत ते वरती.
आणि
गेल्या मे महिन्यात
आमची मागणी मान्य करा,
खुर्च्या खाली करा.
आमची मागणी मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण म्हणतो?
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.